सांगलीतील निसर्गरम्य परिसरात टू बी एच के थ्री बी एच के रो हाऊसेस फ्लॅट्स आणि शॉप्स यांनी परिपूर्ण असणाऱ्या श्रीकृपा सिटी या प्रकल्पाचा भव्य शुभारंभ तीन मार्च रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता श्रीकृपा सिटी पोद्धार इंटरनॅशनल स्कूलजवळ विश्रामबाग सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार खासदार जिल्ह्यातील आजी माजी आमदार आणि सदर प्रकल्पाचे ब्रँड अँबॅसेडर सिने अभिनेते शशांक केतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार असल्याची माहिती श्रीकृपा कन्स्ट्रक्शनचे चेअरमन इंजिनियर तात्यासाहेब खोत यांनी दिली दरम्यान सदर प्रकल्प आणि प्रकल्पातील बुकिंग चार मार्चपासून सुरू होणार असल्याची माहिती चेअरमन खोत यांनी दिली सदर कार्यक्रमासाठी समस्त सांगलीकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन चेअरमन इंजिनियर तात्यासाहेब खोत यांनी केलं आहे नमस्कार मी तात्यासाहेब खोत श्री कृपा संध्याकाळी सहा वाजता सिटी या भव्य प्रोजेक्टचा शुभारंभ आपले लाडके पालकमंत्री श्री सुरेश भाऊ खाडेसाहेब तसेच खासदार संजय गागा पाटील साहेब या यांच्या सोबतच सांगली जिल्ह्यातील आजी माझी सर्व आमदार तसेच प्रमुख मान्यवर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे तरी याच्याही सोबत आपले सिने अभिनेते शशांक केतकर हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत तरी आपण सर्वांना आग्रहाचं निमंत्रण की आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी तसेच या श्रीकृपा सिटीचं आ... भूमीपूजनाच्या कार्यक्रमानंतर लगेचच चा, चार मार्च पासून बुकिंगचंही कार्य लगेच सुरू होत आहे तरी याचाही आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती नमस्कार नमस्कार मंडळी मी शशांक गिरीश केतकर अगदी प्रामाणिकपणे सांगतो मी इथे मुंबईत राहतो माझी कर्मभूमी जरी मुंबई असली ना तरी सुद्धा या मुंबईतलं आत्ताचं वातावरण इथलं ट्रॅफिक इथली अशुद्ध हवा दगदग हे सगळं नकोस होतं आणि असं वाटतं की यार ही मुंबई नको मुंबईपेक्षा कुठली तरी बेटर सिटी असायला हवी मी या शोधात असतानाच मला माझे सांगलीतले काही मित्र भेटले आणि ते मला असं विचारत होते की यार तू मुंबईत राहतोस मुंबईत काय मोठी मोठी घरं आहेत तुम्ही काय लावेश जागांवर जाऊन कामं करता काय मस्त लाईफस्टाईल आहे तुम्ही लकी आहात यार पण मला तुम्हाला सांगलीकरांना हे सांगायचंय की आता तुम्ही सुद्धा लकी असू शकता कारण मुंबईपेक्षा खूप छान हवा खूप चांगलं पॉझिटिव्ह वातावरण आणि तुम्ही फॅमिलीला वेळ देऊ शकाल असं एक साधारण निसर्गवलंब्य ठिकाण तात्यासाहेब खोत यांच्या संकल्पनेतून सांगलीत उभं राहतंय ज्या सिटीचं नाव आहे श्री कृपा सिटी या सिटीमध्ये टू के थ्री के फ्लॅट्स आहेतच शिवाय अनेक रू आहेत शॉप्स असणार आहेत आणि हा एक मोठा कॉम्प्लेक्स ही एक सिटी सगळ्या अम्युनिटीजनी सज्ज असणार आहे आता कुठल्या कुठल्या अम्युनिटीज आहेत ह्याची लिस्ट खूप मोठी आहे त्यामुळे ती लिस्ट मी काही इथे सांगत नाही पण ह्या कृपा सिटीचं उद्घाटन करण्यासाठी मी येतोय सांगलीला तुम्हाला भेटायला तीन तारखेला तीन मार्चला भेटूया बघ मा, मी आणि अनेक मान्यवर तिकडे असणार आहोत आणि तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीत आपण श्री कृपा सिटीचं स्वागत करूया भेटूया तीन मार्चला